मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील जिल्हा परिषदच्या उर्दू शाळेमध्ये डेस्क व बेंच खरेदीत झाला मोठा भ्रष्टाचार. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. डोणगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांना बसण्याकरता डेस्क व बेंच खरेदी करण्यात आले, परंतु या खरेदीमध्ये सरपंच व ग्रामसेवक यांनी मिळून लाखोचा भ्रष्टाचार केला असून कमी किंमत असलेल्या डेस्क बेंचची किंमत जास्त दाखवत पासष्ट डेस्क बेंचची रक्कम त्यांनी दोन लाख रुपये दाखवून लाखो रुपयाचा अपहार केला असल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य यांनी लोकप्रश्न न्यूजचे मेहकर तालुका प्रतिनिधी प्रल्हाद खोडके यांना दिली आहे.
आज रोजी डोणगाव येथील ग्रामपंचायतने उर्दू शाळेकरिता जे डेस्क बेंच दिलेले आहेत त्यामध्ये जो स- भ्रष्टाचार झाला आहे त्या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य संजयभाऊ जमदाडे हे आपली प्रतिक्रिया देत आहेत. आपण त्यांच्या तोंडून ते ऐकूया काय झाला भ्रष्टाचार.
आम्ही संजय निवृत्ती जमदाडे. मी काल मला असं कळालं बस उर्दू शाळेला डेस्क देत आहे, तर मग मी ग्रामसेवक साहेबाला फोन लावला होता, तर ते मग बा फक्त दोन लाख रुपये जे डेस्क बॅग फक्त पासष्ट याच्यामध्ये बसले. पण मला पासष्ट कसे काय बसतील? तर ते म्हण बुवा एकाची किंमत सत्तावीसशे रुपये, पण याची खरोखर किंमत अकराशे रुपयेच आहे. हे मी माझ्या हिशोबानं समजा त्या लोकांनी समजा काम करते ते लोक इथं समजा गावातले समजा वेल्डिंगवाले लोकांनी त्यांनी विचारलं तर म्हणे जरी जास्तीत जास्त अकराशे रुपये नाही तर हजार रुपयापर्यंत डेस्क हा बसतो. तर मी मग त्याला म्हटलं तर हे काय म्हण नाही, तुझ्याकडून काय व्हायचं ते करून घे. मी म्हटलं ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला, माझ्या एकट्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे, पण तरी मी लेकराच्या शाळेसाठी हो होता उर्दू शाळेसाठी मी तिथून इथं आलेलो आहे.
तर हे होते संजयभाऊ जमदाडे. आज रोजी विद्यार्थ्यांसाठी चांगल्या सुखसोयी मिळाव्या ह्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या इच्छा आहेत आणि ग्रामपंचायतमध्ये तर अतोनात भ्रष्टाचार होत आहे, परंतु विद्यार्थ्यांच्या डेस्क बेंचच्या मध्ये सुद्धा ग्राम ग्रामपंचायत किती भ्रष्टाचार करत आहे हे आपण स्वतः बघू शकता. तेव्हा समस्त गावकऱ्यांची अशी मागणी आहे की या ग्रामपंचायतीमध्ये कितीही भ्रष्टाचार झाला तरी कमीत कमी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जो खर्च होतो त्याच्यात तरी ग्रामपंचायतने भ्रष्टाचार करू नये अशी जनतेची मागणी आहे. तर याकडे प्रशासन कोण्या नजरेने बघते आपण बघत आहात L P news.